Usha's Art Nasikमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज आपण खूप आगळी वेगळी अशी डिश परंतु साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, ती म्हणजे रताळीची रसमलाई. नाव देखील नवीनच ऐकले ना? तर असो, खूप चवीला छान लागते ही रेसिपी व अगदी सहज दोन ते तीन साहित्यामध्ये व पाच ते सहा मिनिटात आपली ही रेसिपी बनवून तयार होते. ही रेसिपी बनवण्यासाठी मी चार रताळी छान मस्त उकडून घेतलेली आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आपण एका चमच्याने छान ही रताळी मस्त मॅश करून घेऊया, कारण रताळीमध्ये भरपूर अशी शिरा वगैरे असतात. चमच्याने छान मस्त मॅश करून घेतले की त्याचा देखील छान लगदा बनला जातो. रताळी छान मॅश करून झाली की आपण आता कढई घेऊया. मंद गॅस मी चालू करून घेतलाय. कढईमध्ये आपल्याला चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे आपली ही रेसिपी चवीला व सुगंधाला देखील तितकीच जास्त छान लागते, चविष्ट बनते. तूप छान विरघळलं की त्यामध्ये आपण मॅश केलेली रताळी टाकून घेऊया. तुपामध्ये आपल्याला ही रताळी रताळीचा हा लगदा छान मस्त परतवून घ्यायचा आहे. अगदी एक दोन मिनिटातच आपली रताळ्याचं हे जे मिश्रण आहे ते रेडी होणार आहे. गॅस रताळी उकडल्यामुळे त्यातील साखरेचं जे थोडंसं गोडीपणा जो असतो तो थोडासा कमी होतो, म्हणून आपण यामध्ये काय करणार आहोत, रताळी छान तुपामध्ये छान परतवून झाली की त्यामध्ये दोन एक चमचे आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही गूळ देखील घालू शकता, परंतु रताळी उकडल्यानंतर त्याचा रंगच तुम्ही बघू शकता, असा हलकासा थोडासा फिका काळा कलरमध्ये किंवा ग्रे कलरमध्ये ट्रान्सफर होतो. म्हणून जर त्यात जर गूळ टाकला तर त्याचा जो रंग आहे तो अजून जास्त डार्क किंवा काळपट होऊ शकतो. म्हणून मी इथे अगदी दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे. साखरेने या मिश्रणाचा रंग देखील असाच राहील व चव देखील आपल्याला जशी हवी आहे गोडी तशी मिळणार आहे. साखर छान पूर्ण मिश्रणात मिक्स झाली की त्यामध्ये आपण आपली रेसिपी अजून जास्त चवदार व्हावी यासाठी अगदी थोडीशी मी यामध्ये वेलची पूड घालून घेणार आहे व आपली ही रसमलाई अगदी माव्यासारखी लागावी यासाठी दोन चमचे मिल्क पावडर आपण इथे घालून घेणार आहोत. मैत्रिणींनो, रताळी, दूध व मिल्क पावडर आणि साखर या चार मिश्रणांमध्ये, या चार पदार्थांमध्येच आपली ही रसमलाई अगदी छान, खूपच खमंग व चवदार बनणार आहे, खूप यम्मी बनणार आहे. तुम्ही इथे दूध पावडरचा आवर्जून वापर करा, यामुळे आपल्या या रसमलाईला अगदी माव्यासारखीच चव येते आणि उपवासाला देखील आपण ही रसमलाई खाऊ शकतो. रताळीमध्ये भरपूर जास्त अँटीऑक्सिडंटचे गुण असतात जे आपल्या हृदयाला मजबूत करण्यासाठी कारणीभूत ठरतात. तसेच रताळीमुळे आपल्या डोळ्यांची जी नजरेची क्षमता असते ती देखील छान वाढते. परंतु लक्षात असू द्या, जर तुम्हाला डायबिटीज असेल किंवा शुगरचा काही त्रास असेल तर रताळी खाण्यापासून थोडंसं लांबच राहा, कारण रताळीमध्ये भरपूर अशी शुगरची मात्रा असते. म्हणून तुम्ही जर रताळी खायचंच असेल तर अगदी एक दोन काप कच्चे खाऊ शकता. इथे आपण सर्व मिश्रण या रताळीच्या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. साखर, दूध पावडर, वेलची पावडर यामुळे आपला हे जे रताळीची रसमलाई बनणार आहे त्याची चव देखील खूप सुंदर वाढणार आहे. तयार झालेले हे मिश्रण आपण आता थंड करण्यासाठी एका ताटात काढून घेऊया व हे मिश्रण थोडंसं पातळ किंवा सैलसर असतं, त्यामुळे आपण असं पसरवून घेणार आहोत. अगदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं दहा एक मिनिटासाठी तरीही चालेल. मी इथे ताटातच ठेवत आहे. थंड झाल्यानंतर आपण याचे छान असे बॉल तयार करून घेणार आहोत. त्या अगोदर मी कढईमध्ये साधारण एक दीड ग्लास दूध घेतलेलं आहे. हे दूध मी फुल क्रीमचं वगैरे काही नाही घेतलेलं, साधं जे दूध असतं आपण जे दररोज यूज करतो तेच दूध मी इथे घेतलेलं आहे. हे दूध आता आपल्याला छान मस्त असं आटवून घ्यायचं आहे. दुधाला साय येऊ नये यासाठी आपण मस्त चमच्याने हे दुधाचं जे मिश्रण आहे ते ढवळत राहणार आहोत. त्याने काय होईल, दुधामध्ये सगळ्या बाजूने जी म्हणजे मलाई तर तयारच होणार नाही, परंतु पटकन घट्ट बनलं जाईल, खाली ल करपणार नाही किंवा कढईला खालून साय किंवा लागू शकणार नाही. म्हणून तुम्ही बघू शकता अगदी पाच ते सहा मिनिटातच हे दूध मस्त घट्ट बनलं जातं. दूध घट्ट बनलं की आपली जी रसमलाई आहे ती खूप जास्त चवीला छान लागते. तुम्ही बघू शकता भरपूर दूध आपलं आटलेलं आहे इथे. यामध्ये आपण एक चमचाभर साखर घालून घेणार आहोत. तसेच थोडीशी आपण यामध्ये वेलची पावडर देखील घालून घेणार आहोत. या दोन्हीही पदार्थांनी आपली रसमलाई आणि त्याची जी चव आहे ती भन्नाट बनणार आहे. अगदी एक चमचा साखर भरपूर पुरेशी आहे आपल्या एक दीड ग्लास आटवलेल्या दुधासाठी. तुम्ही बघू शकता इथे मी एक चमचाभर साखर घालून घेतली व अगदी थोडीशी मी यामध्ये वेलची पावडर देखील घालून घेतलेली आहे. मिश्रण छान एकत्र करून घेऊया व इथेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. सोबतच मी यामध्ये अगदी थोडेसे जेही घरात अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट यामध्ये टाकून घेतलेले आहेत. थोडेसे काजू बदामाचे काप मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मिश्रण मस्त मिक्स करून घेऊया व आपण आता हे मिश्रण गॅस बंद करूया व ही जी दुधाचं जे आटवलेलं मिश्रण आहे ते आपण थंड होण्यासाठी थोड्या वेळ बाजूला ठेवून देणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, लाईक करा, कमेंट देखील करा. आता आपण करून घेऊया छान असे या रताळीच्या मिश्रणाचे छान असे आपल्याला बॉल तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी हातावर अगदी एकच थेंब साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आता चमच्याने छान मस्त हे मिश्रण आपण या पद्धतीने हातावर टाकून घेणार आहोत व याचे छान असे आपण बॉल तयार करून घेणार आहोत.
यामध्ये तुम्ही अगदीच तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं साबुदाण्याचं पीठ किंवा आरारोटचं पीठ देखील तुम्ही मिक्स करू शकता, परंतु यात मी काहीही मिक्स केलेलं नाही. हे रताळ्याची बॉल किंवा ही रसमलाई इतकी चवीला छान लागते, खूप जास्त मऊ लागते, अगदी दात नसणारे देखील आरामात खाऊ शकतात, इतकी जास्त चविष्ट बनते, तितकीच मऊ व लुसलुशीत देखील बनते. चवीला तर भन्नाट लागते, एकदा बनवून बघा. या पद्धतीने मी सर्व रताळीची छान अशी बॉल तयार करून घेतलेली आहेत. आपण आटवलेलं दूध देखील मस्त थंड झालेलं आहे. हाताला छान तूप लावून घेतल्यानंतर हे जे बॉल बनवले त्यामुळे मिश्रण हाताला चिकटलेलं नाही, तुम्ही बघताय. थंड झालेलं आपण हे जे रसमलाईचे जे दूध होतं ते मस्त आता आपण यावरतून टाकून घेणार आहोत आणि आपली ही रसमलाई तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रताळीची रसमलाई बनवलेली आहे, तितकीच जास्त चविष्ट लागते. अगदी चारच पीस आपण जरी खाल्ले तरी पोट भरपूर भरून जातं मस्त असं. उपवासाला देखील आपण ही डिश खाऊ शकतो, हा पदार्थ बनवून खाऊ शकतो. खूप सुंदर चवीला काहीतरी नवीन मुलांना ॲट्रॅक्ट करतं. माझ्या मुलांना तर खूप जास्त आवडली ही रेसिपी. भेटूया नवीन रेसिपीमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तसेच किचन टिप्सही आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्याही एकदा चॅनलला भेट देऊन नक्की बघा. असाच सपोर्ट असू द्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.